नमस्कार, आपले खूप खूप स्वागत आहे. अवधूत चिंतन shreegurudevdatta. साक्षात दत्त महाराजांनाही जेवणासाठी ताट न मिळाल्याने एका दगडालाच ताट बनवून त्यात जेवावे लागले होते. पण धन्य झाला तो दगड आणि ज्याने महाराजांना जेवू घातले. दत्त महाराजांनी भोजन केलेले पात्र आजही आपल्याला पाहायला मिळते. kolhapur आतल्या शिरोळ तालुक्यात दत्त महाराजांचे अनंतकाळ वास्तव्य होते. श्री क्षेत्र नृसिंहवाडी हे ठिकाणही त्यापैकीच एक. श्री न नृसिंह सरस्वती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली शिरोळची भूमी ही देवभूमी म्हणूनच ओळखली जाते. श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी गर्दी करणाऱ्या अनेकांना नृसिंहवाडी माहीत आहे, पण तिथून जवळच असलेल्या श्री दत्तगुरूंच्या भोजनपात्र मंदिराविषयी फार कमी माहिती आहे. त्याबद्दलच आज आपण माहिती जाणून घेऊया. दत्तपुराणातील श्री गुरुचरित्रात या ठिकाणाचा उल्लेख आढळतो. शिरोळच्या नृसिंहवाडी दत्त मंदिरापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. कृष्णा पंचगंगा परिसरात श्री नृसिंह सरस्वती महाराज तेराशे चौसष्ट ते तेराशे शहात्तर या कालावधी दरम्यान वास्तव्यास होते. या पंचक्रोशीत ते भिक्षा मागण्यास जात असत. असेच ते शिरोळ या ग्रामी गंगाधरपंत कुलकर्णींच्या घरी भिक्षेस दुपारी गेले असता माई भिक्षा वाढा असे म्हणाले. त्या ब्राह्मणाच्या धर्मपत्नीने आपल्या गृहद्वारी स्वामी महाराज भिक्षेस आलेले पाहिले. तिने त्यांची आपुलकीने चौकशी केली. त्यांना पाय धुवायला पाणी दिले. घरात केवळ जोंधळ्याच्या कण्या शिजलेल्या होत्या, पण त्या वाढायच्या कशावर या गोंधळात ती mauli पडली होती, कारण घरात काहीच भांडी शिल्लक नव्हती. तिचा तो गोंधळ लक्षात घेऊन दत्त महाराजांनी दारात पडलेला एक दगड उचलून आणला. तो स्वच्छ करून त्यावरच कण्या वाढण्यास सांगितल्या. त्या गृहिणीने महाराजांच्या आज्ञेनुसार त्या दगडावरच त्यांना कण्या वाढल्या. महाराजांनी अगदी मिटक्या मारत मारत चवीने त्या खाल्ल्या. घास उचलताना त्या दगडावर महाराजांची बोटे फिरत होती. त्या बोटांचे ठसे आणि महाराजांनी हातात घातलेल्या माळेत असलेले शंख, चक्र, पद्म या चिन्हांचे ठसे त्या दगडावर उमटले. तृप्त होऊन त्यांनी तिला जाताना ह्या पात्राची पूजा करा, बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल, दारिद्र्य, दुःख, पीडा नाहीशा होतील, अन्नपूर्णा सदैव वास करेल असा आशीर्वाद दिला. हा प्रसंग शके तेराशे चौसष्ट ते तेराशे चौरा शहात्तरचा. तेव्हापासून आजतागायत ही पूजा अर्चा सुरू आहे. या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी माध्यान्हकाळी भोजन केले म्हणून या मंदिरास भोजनपात्र मंदिर असे म्हणतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन shreegurudevdatta.